अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे शैलेश गायकवाड. ट्रुजेनिक सीड या कंपनीची सायना मिरची जे की आज आपण प्लॉटवर आलेलो आहोत. या प्लॉटवर तर बघू शकता तुम्ही सायना मिरची जी आहे, हे बघा, ह्या ठिकाणी प्लॉट आहे. तर मिरचीची लागवण कशी आहे, सेटिंग आणि लागवण तुम्ही बघू शकता प्रत्यक्षामध्ये. हे बघा, ही आहे सायना मिरची. खूप भयानक लागवड आहे, याला माल खूप आहे. तर अशा प्रकारची ही सायना मिरची आहे आणि प्लॉटची पण तुम्ही फोटो बघू शकता. हा ओपन स्पेसमधला प्लॉट आहे, जे की मल्चिंग नाही किंवा याला ड्रीप नाही. कुठले औषधं जे आहेत ते खतावाटं म्हणजे पाण्या पैपावाटं म्हणजे ड्रीप वाटं जाऊ शकतात व्यवस्थित, पण ह्याला कुठल्याही प्रकारचं यांनी मल्चिंग आणि ड्रीप असं केलेलं नाही शेतकऱ्यांनी. हा प्लॉट आहे डोणगावचा, कावडे पाटील म्हणून शेतकऱ्यांचं नाव आहे यांचं. तर अतिशय छान प्लॉट, मिरचीची लागवण तुम्ही बघू शकता. हा बघा, किती छान प्रकारे मिरची लागलेली आहे. सेटिंग बघू शकता तुम्ही प्रत्यक्षामध्ये. हे बघा, एकदम ओकेमध्ये मिरची लागलेली आहे. आणि प्लॉटला कुठल्याही प्रकारचा रोगप्रतिकार क्षमता जी असते, म्हणजे रोगाची प्रतिकार क्षमता ही कुठल्याही प्रकारची याच्यावर जास्त प्रमाणात दिसत येत नाही. कारण हे शेतकरी जे आहेत तर हे साध्या लोकल दुकानामधून कुठले बी औषध आणून असे फवारतात, समजा जी कोणी दुकानदार दिलेली असे काय म्हणजे स्पेसिफिक औषधं चांगले चांगले आणून मारले नाहीत, तरी पण याच्यावर रोग कुठल्याही प्रकारचा दिसत नाही. तुम्ही प्लॉट हा प्रत्यक्षामध्ये बघू शकता. बघा, सायना मिरची आहे ही. हे बघा, खूप चांगली चांगला प्लॉट आहे. मला खूप बघून आश्चर्य वाटलं की बाबा खूप मेहनती शेतकरी आहेत, नवीन असूनसुद्धा एवढ्या चांगल्या प्रकारचे मिरची यांची आलेली आहे. हे बघा, आणि प्लॉटवर कुठल्याही प्रकारचा थ्रिप्स, व्हायरस, बोकड्या रोग अशा प्रकारचं कुठलंही दिसत नाही. आणि फुल सेटिंग पण चालू आहे आणि टेम्परेचरमध्ये येणारी व्हरायटी आहे. उन्हाळ्यामध्ये सोनलसोबत ही मी व्हरायटी अतिशय चांगल्या प्रकारची येते समजा. बघू शकता तुम्ही प्लॉट हा. मिरचीची लागवण बघा तुम्ही, बुडापासून ते शेंड्यापर्यंत अतिशय नंबर एकमध्ये मिरची चांगली आहे. हे बघा, सेम सोनल सेगमेंट. कुठेही जर आपण झाडवर करून बघितल्या तर मिरच्याचं प्रमाण खूप आहे, माल भरपूर लागते याला आणि टेम्परेचरमध्ये फुल ड्रॉपिंग होत नाही. बघा, कसल्याही प्रकारचं यांच्याकडे ड्रीप नाही किंवा मल्चिंग नाही, खाली ओपन जमिनीवर लावलेलं प्लॉट आहे आणि सा सऱ्या वाटं पाणी सोडतात ताशी वाटं, बस एवढाच यांचा प्लॉट आहे.